The Daily Update News. कीर्तन पुष्प चौथे कीर्तन महोत्सव आयोजन समिती यवतमाळ तर्फे भव्य कीर्तन महोत्सव वर्ष 17वे नवविद्या भक्ती सर्वश्रेष्ठ दास्य भक्ती हरिभक्तपरायण मोहन रायकर मुंबई. श्रवण कीर्तन विष्णू स्मरणन पादसेवनम अर्चनम वंदनम दास्य सख्य आणि आत्मनिवेदन हे भक्तीचे नऊ विधा प्रकार. नम्रता, सेवाभाव, निष्ठा, वचनबद्धता आणि कर्तव्य दक्षता हे पाच गुण ज्या भक्तीमध्ये आढळतात ती दास्य भक्ती. आणि दास्य भक्तीच्या आदर्शतेचं उदाहरण द्यायचं झाल्यास प्रथम नाम येतं ते दास रामाचा हनुमंत आणि रामदास समर्थ, ज्यांनी आपल्या एकमेव इष्टदेवेलाच सर्वेसर्वा मानले. त्यामध्ये हनुमंतांनी प्रत्यक्ष राम पूजला आणि समर्थ रामदासांनी राम भजला. हे दोघेही बलशाली असून सुद्धा त्यांनी आपल्या बलाचा कधीही अहंकार दाखवला नाही. इतर सात व्यक्तींमध्ये कुठेतरी अहंकाराचा लेश असतोच, परंतु दास्य भक्तीत अहंकाराचा लवलेश नसतो आणि म्हणून नवविद्या भक्तीत सर्वश्रेष्ठ भक्ती दास्य भक्ती असं प्रतिपादन हरिभक्तपरायण मोहन महाराज रायकर मुंबई यांनी केलंय. कीर्तन महोत्सव आयोजन समितीद्वारा आयोजित कीर्तन महोत्सवात चतुर्थ कीर्तन पुष्प गुंफताना निरूपणासाठी सदादेव काजी झिजे देह ज्याचा सदा राम नामे वंदे नित्य साचा हा समर्थ रामदासांचा श्लोक घेतला. याचा दृष्टांत देताना त्यांनी नागपूर येथील बाबाजी पंडित यांचा अनुभव कथन केला. प्रवेश परीक्षेत अनुत्तीर्ण झालेल्या बाबाजींना आता काय आयुष्यभर लोकांच्या घरी पाणी भरणार का, हा प्रश्न त्यांच्या वडिलांनी विचारला. आणि काय आश्चर्य, बाबाजींनी घर सोडलं. भटकत भटकत अमरावती इथं ज्ञानेश कन्या प्रज्ञा चक्षु गुलाबराव बाबांच्या आश्रमात प्रवेश केला. आश्रमात पाण्याच्या दुर्भिक्षणामुळे समस्त भक्तगण त्रस्त होते. जेव्हा गुलाबराव बाबांची भेट झाली तेव्हा बाबाजींनी वंदन केलं व मला सेवा करण्याची संधी द्या अशी विनंती केली. तेव्हा बाबा हसत हसत म्हणाले, तू काय पाणी भरणार? तेव्हा बाबाजी पंडितांनी विचार केला की लोकांच्या घरी पाणी भरण्यापेक्षा संतांच्या घरी पाणी भरणं काय वाईट. नाथांच्या घरी प्रत्यक्ष भगवंतांनी पाणी भरलंच की. आणि अखंड रामनाम घेत बाबाजींनी पंडितांची पाणी भरण्याची दास्य भक्ती सुरू झाली. म्हणतात ना, सद्गुरु सारिखा असता पाठीराखा, इतरांची लेखा कोण करी, आपणा सारिखे करीती तत्काळ, नाही काळ वेळ त्या लागी. आणि काय आश्चर्य, अवघ्या काही दिवसातच बाबाजींची दास्य सेवा फळास आली आणि बाबाजी बाबांचे उत्तराधिकारी झाले. त्रिवक्रा दासीनं केवळ एक वेळा मथुरेत भगवान श्रीकृष्णाची चंदन लेप सेवा केली असता भगवान श्रीकृष्णांनी तिचे व्यंग क्षणार्धात नाहीसं केलं. असा दास्य भक्तीचा महिमा अनेक दृष्टांत, दिंडी, साकीवृत्त, अभंग याद्वारे बुवांनी आपल्या पूर्वारंगा अतिशयपणे प्रभावीपणे सादर केला.
महाराजांचे तथा संवादिनी वादक गंगाधरराव देव, तबलावादक सचिन वालगुंजे व सौरभ देवधर यांचे स्वागत वसंतराव बेडेकर यांनी केले. दीप प्रज्वलन सुरेश वैकपल्लीवार, अरुण भिसे, डॉक्टर सुशील बत्तलवार यांनी केले. सूत्रसंचालन मधुरा वेळुकर यांनी प्रभावी व समर्पकतेने केले. उत्तरार्ध सर्वांनाच माहीत असलेले रुक्मिणी कृष्ण स्वयंवर आगळ्या वेगळ्यापणे सादर करून श्रोतृवृंदांना मंत्रमुग्ध केले. हे या कीर्तनाचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. स्वे स्वे कर्म व्यवहारित संसिद्धित लभते रत्नहा असा संदेश देऊन त्यांनी आपल्या कीर्तनाची सांगता केली. आरतीचे यजमानपद अलका पचगाडे, मंगला देशपांडे, वृंदाताई देशमुख, श्रेखा अमरावतकर, वैशाली शिंदे सरोळकर यांनी भूषवले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.